अहमदाबाद येथील विमान अपघाताची बातमी ताजी असतानाच आज एअर इंडियाच्या विमानाला बॉम्बची धमकी देण्यात आल्याचे समोर आले आहे. यामुळे खळबळ उडाली आहे. बॉम्बची धमकी मिळाल्यानंतर नवी दिल्लीकडे येणाऱ्या एअर इंडिया विमानाचे थायलंडमध्ये आपत्कालीन लँडिंग करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सुरक्षेच्या दृष्टीने तात्काळ हा निर्णय घेण्यात आलेला असून विमानातील सर्व प्रवासी आणि क्रू सदस्य सुरक्षित असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या विमानात एकूण 156 प्रवासी प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार एअर इंडियाच्या AI 396 या विमानाने आज सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी फुकेतवरून उड्डाण घेतले होते. विमानाने उड्डाण घेतल्यानंतर काही मिनिटांनंतर विमानात बॉम्ब असल्याची अफवा पसरली होती आणि यामुळे पायलटने विमानाचे इमर्जन्सी लँडिंग केलेले आहे.